नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
पेट्रोल पंपावर सोयी सुविधा शून्य प्रमाणात. मंगरूळपीर तालुक्यातील बहुतांश पेट्रोल पंपावर ग्राहकांना मूलभूत सोयी सुविधा दिल्या जात नाहीत. याकडे पेट्रोल पंप चालक सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत असताना प्रशासकीय यंत्रणा कुंभकर्णी झोपेचे सोंग पांघरून आहे. त्यामुळे पेट्रोल पंपाची पाहणी करून दोषींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होत आहे. पेट्रोल पंप चालकांनी शासनाच्या नियमानुसार सोयी सुविधा पुरवण्याची कागदोपत्री ग्वाही देऊन पेट्रोल विक्रीचा परवाना मिळवला. त्यानुसार प्रामुख्याने वाहनधारकांना पिण्याचे स्वच्छ पाणी, वाहनातील हवेची तपासणी, स्वच्छतागृह, प्रसाधनगृह आदी सुविधा देणे गरजेचे आहे. असे असताना प्रत्यक्ष पेट्रोल पंपांवर कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध करून न देता मंगरूळपीर तालुक्यातील अनेक नियमांची पायमल्ली करीत आहेत. त्यामुळे पेट्रोल पंपावर येणाऱ्या ग्राहकांना, विशेषतः महिलांची मोठी कुचंबना होते. पेट्रोलियम कंपन्या संबंधित पेट्रोल पंप चालकांना गाडीमध्ये इंधन भरण्यासाठी आलेल्या ग्राहकांना सोयीसुविधा पुरविण्यासंदर्भात अटी व नियम घालून दिलेले आहेत. मात्र पेट्रोल पंप चालक जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत हवा भरण्याची मशीन बिघडली, कर्मचारी नाही, पाणी नाही अशी कारणे सांगतात. यामुळे पेट्रोल पंपावर येणाऱ्या ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागतो आहे. याकडे संबंधित प्रशासनाने तसेच पेट्रोलियम कंपन्यांनी लक्ष देऊन ग्राहकांना सोयी सुविधा पुरविण्यास पेट्रोल पंप चालकांना बाध्य करावे व नियमांची पायमल्ली करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी होऊ लागली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.